नाशिक शहरात गावठी कट्टे बाळगणारे अनेक गुन्हेगार आहेत. लहान मोठ्या प्रकरणात कधीकधी कट्टेधारी दिसून येतात. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांविरोधात कारवाई करण्याचे निर्देश गुंडाविरोधी पथकाला दिले होते. तेव्हा गंगापूर गावातील बालाजी मंदिर रोड येथे कवडे गार्डनजवळ पथकानं सापळा रचून चोवीस वर्षीय सनी संजय कटारे याला ताब्यात घेतलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी याविषयी माहिती दिली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून अ, त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय D C P crime Prashant Bachhav sir, माननीय E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. ग- त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा दाखल करीत आहोत.
संशयिताकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल जप्त करण्यात आलंय. Disha News bureau, Nashik.